महालक्ष्मी माते की जय. नमस्कार मंडळी, कसे आहात? मजेत ना? मजेतच असायला पाहिजे. तर आता आम्ही निघालेलो आहोत महालक्ष्मी मातेच्या देवळात. तर महालक्ष्मी मातेचं दर्शन घेण्यासाठी चला तुम्ही पण आमच्यासोबत. तर आमच्यासोबत आहेत
इथे फोटो कोणी फोटो नंतर
हाय संगीता, अश्विनी, सिद्धी. आता आम्ही निघालो आहोत महालक्ष्मी मातेच्या दर्शनाला. महालक्ष्मी माते की.
मी वेणीचा उपयोग करतो.
पहिल्यांदा आम्ही बाहेर आल्यावर आम्हाला टॅक्सी मिळाली, नाहीतर टॅक्सी मिळत नाही.
बॉल इकडे पडलेला.
बघा, आम्ही चाललो आहे महालक्ष्मी मातेच्या दर्शनाला. पटापट पटापट. आजचा रंग आहे लाल, पाहू शकता तुम्ही, सगळेजण लाल लाल रंगाचे दिसत आहेत. इकडे अशी लाईन लागलेली आहे. इथे चप्पल स्टँड आहे, तिथे आपण चप्पल काढू शकतो. व आता मी आतमध्ये जातोय महालक्ष्मी माता दर्शन घेण्यासाठी.
हे घेऊ वेणी.
चला, आता मस्त असं दर्शन झालेलं आहे आपलं. आई महालक्ष्मी माते की जय. छान असं दर्शन झालं आम्हाला आणि आता दर्शन घेऊन आम्ही देवळाच्या बाहेर पडलो.
इथे फोटो करूया आपण.
100, 50. हे 50 आहे का? आणि पावलं 250. सगळीकडे जत्रा आहे सगळी. कशी बॅग आहे? वाव, छान छान.
तुमची
10 रुपये, 20 रुपये.
काय काय घेतलं हे? एक तीन झाले अजून. तीन झाले.
हे 60 रुपयाला एक, 100ला दोन आहेत या. आणि बाप्पाच्या इथे देवळात तशी सगळी जत्रा भरलेली आहे.
खूपच आहे. ओ, हे कमी नाही किती? 50 रुपये. हा, 50 रुपये. अगं, वास खूप येतो माझ्या हाताला. वास खूप येतो माझ्या हाताला.